काय करतेस मम्मी?
आज बिरडं देठी करते. हे बघ, याला आपल्याकडे तेरी बोलतात. त्या तेरीच्या पानांचे हे देठ आहे. या पानांची पण भाजी होते, पण आपण ह्या देठीची भाजी करणार आहोत, जी आपल्याकडं पिठोरी अमावस्येला प्रसिद्ध भाजी असते. ओके, ते साफ कसं करायचं दाखवते. हे अशा साला काढायच्या ह्याच्या, असं काढून घ्यायचं. हं? ही अशी सगळी सोलून घेतले. हे सगळे सोलून झाले, आता कापते. नमस्कार, आज्जोच्या रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपला श्रावण महिना चालू झाला आहे, तर त्यासाठी आपण फक्त भाजीपालाच खाणार आहोत. तर त्यासाठी मी एक नवीन भाजी दाखवते, तुम्हाला माहिती असेल कदाचित. तर ही देठी आहे, तेरीची देठी, आणि त्याच्यामध्ये बिरडं, देठी आणि बिरडं घालणार आहे. आणि ही आमच्याकडे भाजी पिठोरी अमावस्येला प्रसिद्ध असते. आणि त्यासाठी लागणारं सामान आहे, ही आपली देठी आहे, कापून घेतलेच, कापताना दाखवले मी तुम्हाला. हे बिरडं आहे आणि कांदा, टोमॅटो, लसूण, हे काळी मिरी आहे, लवंग आणि दालचिनी कुटून घेणार आहे मी. आपलं वाटण कांदा खोबऱ्याचं आणि हे मसाले आहेत. गॅस चालू करते. कुकर गरम झाला आहे, तेल टाकते, लवंग, काळी मिरी आणि दालचिनी ठेचून टाकते, कांदा, टोमॅटो, मसाले, आपला कांदा खोबऱ्याचं वाटण आहे. बेड धुवून घेते, टाकू बेड टाकून घेते आता.
आम्ही पाणी गरम केलं आहे, त्यातून ही देठी धुवून घेते गरम पाण्यातून. ही देठी गरम पाण्यातून धुवून घ्यायची, कारण जरा ते खाजबीज असेल ना तर ती जाण्यासाठी, कधी काय काय वेळेला देठी चावते, ती न चावण्यासाठी धुवून घ्यायची गरम पाण्यातून. आपण देठी टाकून घेते आता मी. ही भाजी फक्त वाफेवरच शिजवायची. मिक्स करून घ्यायची व्यवस्थित. आहे याच्यामध्ये काहीतरी आंबटपणा लागतोच, तुम्ही चिंच टाकली तरी चालेल. चवीनुसार मीठ घ्यायची. तुम्ही पाहू शकता मी यात बिलकुल पाणी टाकलं नाही. पाणी न टाकता तिला वाफेवर शिजवायची, कारण या देठीचा पाणी सुटतो, देठीला त्याच्या अंगचा पाणी असतो ना. आता मी फक्त कुकरचं झाकण लावून घेते आणि एकच शिटी घेणार आहे. एका शिटीमध्ये भाजी होऊन जाते. जरा मीडियम गॅस करायचा. तयार आहे आपली देठीतलं बिरडं. पाहू शकता, पण पाणी काहीच टाकलं नव्हतं तरी कसं पाणी त्याला सुटले बघा किती. वरनं हिंगाची आणि लसणाची फोडणी द्यायची.
ही देठी बिरड्याची भाजी नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आपल्या चॅनलला असंच भरभरून प्रेम द्या. धन्यवाद.